एस टी महामंडळाने घेतलेल्या हिंदूहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियानांतर्गत अ वर्गामध्ये जळगाव जिल्ह्यातील chopada बसस्थानकाने प्रथम क्रमांक पटकावला आहे. या बसस्थानकाला पन्नास लाख रुपयाचे बक्षीस मिळाले आहेत. एस टीने एक मे दोन हजार तेवीस ते तीस एप्रिल दोन हजार चोवीस या काळात सर्व बसस्थानकावर हिंदूहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान राबवले होते. ही स्पर्धा राज्यभरातील पाचशे त्रेसष्ट बसस्थानकावर घेण्यात आली. यामध्ये सर्व बसस्थानकांच्या त्या बसस्थानकावरील प्रवासी चढ उताराच्या संख्येवरून अ, ब, क वर्गात वर्गीकरण केले होते. लोकसहभागातून बसस्थानकाचा विकास या संकल्पनेवर आधारित हे अभियान राबवण्यात आले होते. बसस्थानक परिसराचे सुशोभीकरण, आकर्षक रंगरंगोटी, मोकळ्या जागेमध्ये बागबगीचा, वृक्षारोपण, प्रवाशांसाठी बसस्थानकावर वॉटर कूलर, घड्याळ, सेल्फी पॉईंट ही कामे करण्यात आली. याबरोबर प्रवाशांना मिळणाऱ्या सेवा सुविधा, बसेसच्या स्वच्छतेबरोबरच त्यांची तांत्रिक दुरुस्ती, देखभाल या सर्व घटकांचा विचार करून वर्षभरात वेगवेगळ्या सर्वेक्षण समित्यांच्या माध्यमातून बसस्थानकांचे मूल्यांकन करण्यात आले. या मूल्यांकनात दिलेल्या गुणांच्या सरासरीच्या आधारे बसस्थानकांची बक्षिसासाठी निवड करण्यात आली. या मूल्यांकनाच्या आधारे chopada बसस्थानकाला राज्यातील सर्वात स्वच्छ व सुंदर बसस्थानक म्हणून निवडण्यात आले.